आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दुपारनंतर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये अचानक वाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार घेणार आहे. सर्व शेतकरी मित्रांसाठी अतिशय आनंदाची बातमी आपल्यासमोर सध्या आहे. सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्यामध्ये काही दिवसानंतर सोयाबीनचे बाजारभाव हे वाढणार आहेत. आजचे बाजारभाव छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्डमधील सौद्यातील आजचे बाजारभाव. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर, आज दिनांक 14 जानेवारी 2024. नवीन पिंक लाल तूर 9500 रुपये, तूर मीडियम जुनी 8000 रुपये, लाल तूर मीडियम जुनी 8000 रुपये, नवीन पांढरी तूर 9500 रुपये, नवीन चना जाकी 5730 रुपये, जाकी चना जुना रेग्युलर 5450 रुपये, सोयाबीन 5450 रुपये, KDS soybean 4800 रुपये, मूग चमकी 7800 ते 7500, मूग पोपटी 8000 ते 7800, मूग मिल 7300 ते 6500, उडीद मीडियम 8500 ते 6000 रुपये, ज्वारी 4200 ते 2500, करडई 4770 ते 4000 रुपये. तरी व त्या आजचे संपूर्ण महाराष्ट्र राज्य लातूर सोयाबीन बाजार भाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सर्व शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.